साठी काम करता करता त्यांनी आमच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं, छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं. मला कधी कुठले डॉक्युमेंट्स करायचे आहे, कुठल्या किंवा जिल्ह्यात जायचं आहे किंवा कुठल्या इथे जायचं आहे, हा विचार माझ्या मनात कधीच आला नाही. किंवा मी शिक्षण घेते आहे, ते शिक्षण घेता घेता बाबांनी सर्व कामं आटपले. बाहेरचं मला इव्हन जिल्ह्यात किंवा बँकेचा अजून फॉर्मसुद्धा भरता येत नाही, इथपर्यंत बाबा माझ्या पाठीशी उभे राहिले. आणि बाबांनी फक्त एवढं म्हटलं की बाबा तू बाळा तू शिक्षण घे, तुला शिक्षणात काहीही कमी पडलं तर मी पाठीशी आहो. आमच्या शिक्षणात कुठे कमी न पडू देता इतरांसाठी किंवा या मुलांसाठी ते झटतात, त्याचाच मला खूप अभिमान आहे. आणि हे जे मुलं ते घडवतात हेच माझे बहीण भाऊ आहेत. आणि या बहीण भावांमध्ये बाबा रमत आहेत आणि त्यांच्या आयुष्या आयुष्याचं जर पुढील वाटचाल ते करणार आहेत, त्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते. आणि त्यांच्या आयुष्यात आयुष्य दीर्घायुष्य व्हावं आणि या जेवढं त्यांचं आयुष्य दीर्घायुष्य होईल तेवढंच मुलं घडत जातील आणि ते मुलं जेवढे घडत जातील तेवढं समाजकार्य त्यांच्या हातून घडत जाईल. असंच त्यांनी समाजकार्य घडावं त्यांच्या, अशीच मी ईश्वराला प्रार्थना करते. धन्यवाद.